लहान मुलांच्या डब्यात देण्यासाठी आज इथे मी मस्त पदार्थ केलेला आहे, जो की आहे मंचुरियन थालीपीठ आणि त्याच्या जोडीला मी ड्रायफ्रूट्स दिलेले आहेत. तर हे मंचुरियन थालीपीठ अतिशय सुंदर होतात लहान मुलांना डब्यात देण्यासाठी. तर हे मंचुरियन थालीपीठ कसे करायचे त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva'sRecipeMarathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आता मी उद्यापासून म्हणजे दर बुधवारपासून एक नवीन सिरीज चालू करणार आहे. तर दर बुधवारी जो व्हिडिओ येईल ना तो फक्त बच्चा पार्टींसाठी येणार आहे. म्हणजे लहान मुलांच्या डब्यामध्ये तुम्ही काय काय देऊ शकता ना वेगवेगळे पदार्थ, तर त्याचाच हा एक व्हिडिओ असणार आहे. दर बुधवारी दुपारी साडेबारा वाजता हा व्हिडिओ मी पोस्ट करणार आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे व्हरायटीज बघायला मिळणार आहेत. तर त्या व्हरायटीमधलाच आज एक पदार्थ करणार आहोत आपण, मंचुरियन थालीपीठ. तर मुलं शक्यतो भाज्या खात नाहीत आणि मुलांना बाहेरचे पदार्थ हे खूप आवडतात, म्हणजे मंचुरियन आवडतं, चाऊमिन आवडतं, अशा पद्धतीचे पदार्थ खूप आवडतात. तर त्याच्यामुळेच त्याच्यामुळेच एक ट्विस्ट घालून, पण ह्याच्यामध्ये भरपूर भाज्या घालून आणि वेगवेगळे पिठं वापरून आज आपण करणार आहोत मंचुरियन थालीपीठ. म्हणजे थोडासा हेल्दी टच देखील होईल आणि मुलांच्या पोटात भाज्या देखील जातील. तर चला करूयात मंचुरियन थालीपीठ कसे करायचे, त्यासाठी पटकन साहित्य बघून घेऊयात. तर मंचुरियन थालीपीठ करण्यासाठी इथे मी चार पद्धतीचे वेगवेगळे पिठं घेतलेले आहेत. तर ह्याच्यामध्ये घेतलेलं आहे मी साधारण दोन ते अडीच टेबलस्पून गव्हाचं पीठ घेतलंय, त्याच्यानंतर दोन टेबलस्पून ज्वारीचं पीठ घेतलंय, एक टेबलस्पून बेसनाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक टेबलस्पून एक ते दीड टेबलस्पून मी इथे तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. तर हे चार पिठं वापरायचे आहेत. आता हे पिठं झाले की यामध्ये घालणार आहे मी आणि इथे मी घेतलेलं आहे सॉसेस घेतलेले आहेत. एक चमचा डार्क सोया सॉस, एक चमचा घेतलेला आहे टोमॅटो केचप, एक मोठा चमचा शेजवान चटणी. तुमचे मुलं शेजवान चटणी खात नसतील तर नाही घातली तरी सुद्धा चालू शकतं, फक्त डार्क सोया सॉस आणि टोमॅटो केचप घेतलं तरी सुद्धा चालेल. त्याच्यानंतर आता इथे भाज्या घेतलेल्या आहेत मी. हे बघा, पानकोबी किंवा कोबी घेतलेला आहे, त्याचे असे तीन ते चार पानं घेतलेले आहेत. गाजराचे मोठे मोठे तुकडे करून घेतलेत. त्याच्यानंतर कांदा घेतलेला आहे, साधारण एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे, असा उभा म्हणजे ओबडधोबड चिरून घेतलाय. तीन लसणीच्या पाकळ्या आणि कोथिंबीर घेतलेली आहे, चवीनुसार मीठ आणि आपल्याला काळी मिरी पूड लागणार आहे. तर एवढे जिन्नस लागणार आहेत आणि अतिशय सोपा आहे करण्यासाठी. लगेचच तयारी, आता लगेचच सुरुवात करूयात आपण. आता इथे एक मी चॉपर घेतलेला आहे. चॉपरमध्ये हे जे पानकोबी आहे ना, हाफ कोबी, असं तुकडे करून त्याचे घालूयात आपण सुरुवातीला. आणि मस्त हे चॉपरमध्ये आपल्याला चॉप करून घ्यायचं आहे, म्हणजे अतिशय इझी प्रोसेस आहे.
हे बघा, छानपैकी असं चॉपरमध्ये मी बारीक करून घेतलेलं आहे कोबी. पटकन होते ही प्रोसेस. हे बघा, आता हा कोबी चॉप झालेला आहे. हे पिठं सगळे आपण एकत्रच करून घेऊयात. हे बघा, हे एकत्र करून झाले की यामध्ये घालतेय मी आता बारीक चिरलेला सॉरी बारीक चॉप केलेला हा कोबी घालतेय. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घातल्या तरी सुद्धा चालू शकतं. आता याच चॉपरमध्ये मी गाजराचे तुकडे देखील घालतेय. गाजराचे तुकडे, त्यानंतर कांदा आणि लसूणच्या पाकळ्या आणि हा जो कोथिंबीर घेतलेला आहे तो. आता हे सुद्धा आपण छानपैकी झाकण लावून चॉपरमध्ये छानपैकी चॉप करून घेऊयात. तर हे बघा, गाजर, कांदा, लसूण आणि कोथिंबीर ही सुद्धा मी छानपैकी चॉप करून घेतलेला आहे. हे बघा, अशा पद्धतीने. आता ह्या सर्व भाज्या ज्या आहेत ना ते या पिठामध्ये आपण घालून घेऊयात. इथे तुम्ही ढोबळी मिरची जरी घातली तरी सुद्धा चालू शकतं. हे बघा, अशा पद्धतीने ना मुलांच्या पोटात भरपूर साऱ्या भाज्या जातात. हे बघा, आता हे झालं, हे मिक्स करून घेऊयात आधी पिठासोबतच. आता यामध्ये घालूयात आपण सॉसेस. ह्याच्यामध्ये पाण्याचा वापर अतिशय कमी होतो, खूप कमी पाणी लागतं. तर आता यामध्ये घालतीये मी एक चमचा सोया सॉस, त्यानंतर एक चमचा टोमॅटो केचप, एक मोठा चमचा शेजवान चटणी किंवा शेजवान सॉस. अतिशय सुंदर होतात थालीपीठ चवीलाही. आणि थोडंसं चवीनुसार यामध्ये मीठ घालतीये. सोया सॉसमध्ये ऑलरेडी मीठ असतं, त्याच्यामुळे मीठ बेतानी घालायचं. त्यानंतर आणि थोडीशी काळी मिरी काळी मिरी घालतीये, त्याची चव छान उतरते म्हणून घालतीये. आता हे झालं, हे छानपैकी एकजीव करून घ्यायचं सगळं. हे बघा, ऑलरेडी भाज्यांना ना पाणी सुटतं, त्याच्यामध्येच हे सगळं पीठ भिजवून होतं, पण लागलं तर फक्त एखाद दुसरा चमचावरती फक्त पाणी लागतं, जास्ती पाणी लागत नाही. तर हे बघा अशा पद्धतीने. तर हे मी छानपैकी थालीपीठाचं जी कणिक आहे ती मळून घेत आहे.
तर हे बघा, हे छानपैकी मी ह्याचं गोळा मळून घेतलेला आहे. मला साधारण फक्त एक चमचावरती पाणी लागलंय, जास्ती पाणी मला, मला लागलेलं नाहीये, त्याच्यामुळे पाणी जास्ती घालू नका, नाहीतर मग हे खूप पीठ सैलसर होईल. तर हे बघा, मऊसर आपण थालीपीठाला जसा गोळा मळतो अगदी तसाच गोळा मळून घ्यायचा. आता इथे हा गोळा मळून तयार आहे. तर इथे छोटूसा एक पॅन घेतलेला आहे मी. तुम्ही तव्यावर था-, करून घेतले तरी सुद्धा चालू शकतं किंवा एका कपड्यावर जरी थापून घेतले तरी सुद्धा चालेल. माझ्याकडे छोटूसा पॅन आहे म्हणून मी ह्याच्यामध्येच थापून घेते, मला सोयीस्कर पडतं. आणि हे तेल ह्याला आता पसरवून घेऊयात आणि छोटासा गोळा घेऊयात आपण ह्याचा. छोटे छोटेच करायचे आहेत म्हणजे मुलांना खायला खूप सोपं पडतं. हातावरती असं करून घ्यायचं आणि ह्या पॅनमध्येच आता मी हे छानपैकी थोडासा पाण्याचा हात लावला तरी सुद्धा चालू शकतं. आणि हे छानपैकी असे थापून घ्यायचे, जितकं पातळ होईल तितकं पातळ शक्यतो थापून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने अतिशय सुंदर होतात, अतिशय छान होतात चवीला. म्हणजे मुलांना वाटेल आपण <laughs> मंचुरियनच खातोय, त्याच्यामुळे नक्की करून बघा, खूप छान होतात आणि भरपूर भाज्या देखील आहेत. हे असं छानपैकी थापून झालं पातळसर असं की मध्ये एक छोटंसं छिद्र करायचं, इथे एक छिद्र करायचं, इथे एक, म्हणजे सगळीकडून आपल्याला तेल छान सोडता येतं. हे बघा अशा पद्धतीने. आणि आता गॅस चालू करते मी आणि हे आपण शेकण्यासाठी गॅसवरती ठेवून देऊयात. हे बघा, आणि मध्ये मध्ये ह्या होलमध्ये जे आपण छिद्र पाडून घेतलेत ना त्याच्यामध्ये थोडं थोडं तेल सोडून घ्यायचं आणि साईडनी पण थोडंसं तेल सोडून घ्यायचं. फार वेळ लागत नाही, साधारण दोन मिनिटं लागतात एक साईड शेकण्यासाठी. तर आता हे बघा, छानपैकी हे थालीपीठ मी छानपैकी शेकून घेतेय. सगळीकडून मी तेल सोडून घेतलेलं आहे. एक साधारण तीस ते चाळीस सेकंद लागतील एक साईड अजून भाजण्यासाठी. लगेचच हे थालीपीठ साईड सोडतं. हे बघा, बघू शकाल इथे तुम्ही. खूपही तेल आणि लागत नाही, खूप कमी तेलात बनवून हा तयार होतो. आता एक साईड आपली शेकून झाली आहे. आता हे थालीपीठ आपण पलटी करून घेऊयात. आहा, बघू शकाल इथे तुम्ही कलर किती सुंदर आलाय आणि सुवास इतका सुंदर दरवळतोय ना घरात, क्या बात आहे, जबरदस्त. लहान मुलं अगदी आवडीने खातील हे थालीपीठ, बघा तुम्ही. आणि डबा, मला खात्री आहे डबा मुलांचा रिकामाच परत येणार आहे.
थोडंसं तेल सोडून घेतलेलं आहे छिद्रांमध्ये. आता दुसरी साईड पण छान शेकून घेऊयात. मध्यम आचेवर शेकून घ्यायची आहे.
Two,
तर हे थालीपीठ दोन्ही साईडनी छान शेकून घेतलेलं आहे मी. आता हे आपण एका जाळीवरती काढून घेऊयात, कारण म्हणजे ते सॉगी होणार नाही, त्याला सगळीकडून हवा लागेल. आता ह्याच्यावरती जाळीवरती काढून घेऊयात आणि गार झाल्यानंतर आपण मुलांच्या डब्यांमध्ये भरून घेऊयात. आता अशाच पद्धतीने सगळे थालीपीठ मी इथे करून घेत आहे.
two,
तर अशा पद्धतीने हे सर्व थालीपीठ मी करून घेतलेले आहेत. बघू शकाल तुम्ही इथे रंग, टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे आणि गार झाल्यानंतर मुलांच्या डब्यात भरलेले आहेत आणि सोबत त्याच्या मी ड्रायफ्रुट्स दिलेले आहेत. तर जरूर करून बघा, अतिशय सुंदर होतात हे, चवीला अफलातून लागतात. तर जरूर करून बघा.
two.
तर कशी वाटली आजची तुम्हाला ही मस्त अफलातून रेसिपी लहान मुलांच्या डब्यात देण्यासाठी? छान आहे की नाही? मस्त आहे, जरूर करून बघा. मुलांचा डबा रिकामाच परत येईल ह्याची गॅरंटी आहे. अतिशय सुंदर होतात चवीला, लहानांना काय मोठ्यांना सुद्धा हे थालीपीठ खूप आवड-, आवडतील. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva'sRecipeMarathi पटकन लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.